बस ज्याच्या प्रोग्रामनुसार असतो.
मित्रांनो, हा वसईचा एरिया आहे आणि मिठाची शेती आहे. हा आहे मिठाची शेती. सर्व इथं मीठ तयार होतं.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. आ- मित्रांनो, मी आपल्या घरी आले. घरी आल्याबरोबर मला असं वाटलं आता झोपावा, पण मी झोपणार नाही. मग संध्याकाळी काय झोपायचं, लवकरच काहीतरी खाऊन झोपणार आहे. आले मी घरी, आल्याबरोबर फ्रेश झाले, मस्तपैकी आंघोळ केली, चहा घेतला आणि आता निवांत बसले. कुठेही जा, कितीही कोणीही असू द्या, आपलं घर ते आपलं घर असतं मित्रांनो. पण मैत्रीसाठी जावं पण लागतं. तिथेही आपल्याला छान वाटलं बरं का, एकदम छान वाटलं तिथे पण. तिथले वातावरण, त्यांचं ते प्रेम बघून खरंच खूप छान वाटलं. पण घरी आले की कसं, हां मी घरी आले <laughs> असं होतं. मला आता काय माहिती का, आता असं ना त्यांचं असं ते वसईला, वसईच्या तिकडे जिथे माझी मैत्रीण राहते ना, फार असं पहिले आम्ही पण तसं राहिलोच बरं का. असं छोट्या म्हणजे बाहेर स्पेस नाही आहे बिलकुल, असं स्पेस नाही आहे आणि भरपूर पब्लिक, सुविधा सगळ्या आहे, फॅसिलिटी सगळं आहे, जवळ मार्केट वगैरे आहे. मार्केट जवळ असेल तर किती गोंगाट असतो तुम्हाला तर माहिती आहे. आणि ते मला सहनच होत नव्हतं. असं वाटायचं शांत बसावा. आपल्या इकडं कोणाचा टेप, कोणाचे मोठे मोठे गाणे, साऊंड असं पण आमच्या इकडे काय नाही आहे. शेजारचं पण नाही आहे. शेजारी क्लास असतो, कोणाचा अभ्यास आहे, कोणाचा कुठल्या क्लासचा अभ्यास आहे असा असतात. त्याच्यामुळे त्या छोट्या बेबीने बघा मला इथं नख मारलं एक, हे बघा हे नख, हे बघा हे नख आहे. छोटी बेबी होती एक, जिने मेहंदी काढली ना तिची मुलगी होती, सहा महिन्याची असेल. घेतलं की तिने असं असं केलं मला. आणि असं, आणि इथे कसं शांत गाणी जरी आपण ऐकलो, आपलं घर गावाला पण बघितलं ना, किती पण मोठं, आता तिथं कसं छोटं घर होतं ना, गाणी लावलं की त्या घरामध्ये घुमायचं, मोठा आवाज वाटायचा. माझ्या कानात मला असं डोकं, जसं गाणं वाजते ना म्युझिक, तसं माझ्या डोक्यामध्ये असं वाटायचं कोणी फटके मारतात फटाफट. पण आपण बोलूच शकत नव्हतो की हे तुम्ही बंद करा, की आवाज छोटा करा. मी काहीच बोलले नाही, पण मला फार त्रास झाला. म्हणजे हे डोकं सगळं दुखायला लागलं. मला वाटायचं बापरे मी इथून कधी जाते, <laughs> असं मला वैताग आलेला. आणि आपल्याला इथं शांत गावी पण आपण पण लावतो मोबाईल, साऊंड पण आहे असं नाही आहे, पण ते शांत शांत गाणे शांत आवाजामध्ये असं असतं. तर ते त्याचा मला जरासा त्रास झाला बरं का, डोकं दुखायला लागलं माझं. काल पण फार डोकं दुखलं, पण गोळी नाही खाल्ली, आताही डोकं दुखतंय. दीदी ए मला चहा कर ग जरा, ब्लॅक टी. नाही एक मिनिट हा, काय करते?
बरं धसकन गेलं मला.
चहा. पेरू खाल्ले की नाही?
माझा अवतार पूजा. गावाला जागा मोठी आहे ना किचनची, दिसून येत नाही भांड्याचा चाळा.
हा नाही बरोबर, ते भांड पण घरी तिकडं गावी भांड पण मोठं आहे ना, चाळा भांड्याचा.
आणि किचन पण मोठं आहे ना, कुठे ते दिसत पण नाही पुढचं.
भांड अरे हा, तरी मी म्हणते मला असं का होतं मित्रांनो, आपल्या तिथे ना बर फक्त आपल्या घरी ना लादीला बसवायची राहिलेली आहे आणि हे लादी बसवायची राहिलेली घरामध्ये आणि आपली लाइटिंग पण करायची राहिली.
इथं इथं समोर आलं की तेच दिसतं.
पण कधी कधी आपला शुभम काय म्हणतो, मम्मी हे सगळं तोडायचंय आपल्याला, स्लॅब टाका टाकायचं. भले मी म्हणत नाही आत्ता लगेच करायचे, लागू दे ना दोन वर्ष लागू द्या, एक वर्ष लागू द्या, पण ते मला असं वाटतं मग एवढं पैसे वेस्ट जातील आपले. मी म्हटलं त्यांना घरी ही लादी बसून घ्या आपल्या गावी, तर लादी बसवलं की ते म्हणतात ते मुंडे उभं राहणार नाही सलापाला, तोडतोड होईल लादीची, आणि ह्या महागाच्या लाद्या मग एक लादी तोडली की सगळीच लादी बनवावं लागते, असं त्यांचं म्हणणं आहे. मग मी विचार आता काय, मग म्हणून साठी ते घरचं काम बंद राहिले आणि कलर पण कोणी दिला नाही आहे, कलर दिला ती फिटिंग राहिली लाईटीची, कलर राहिलाय, म्हणून साठी घर भंगार वाटते ते, काही ग जमत नाही. पण घरं मोठी आहेत, सगळेच मला म्हणतात की तुमची घरं मोठी आहेत म्हणून, म्हणजे पाहुणे वगैरे आले तर म्हणा म्हणतात की तुमचं घर मोठं आहे, आणि मोठ्या घराची सवय लागली ना म्हणून आपण इकडे आलो ना कुठं असं बुचकळ्यात पडल्यासारखं होतंय. किचन तर भल्लं मोठंच आहे आपलं किचन, तिकडची तीन ही तीन चार किचनचं आपलं एकच किचन आहे. आपल्या किचनमध्ये मोठाला बेड पण बसू शकतो, खाट पण बसू शकतो, डायनिंग टेबल किचनमध्येच आहे, फ्रीज किचनमध्ये, वॉशिंग मशीन किचनमध्ये, ते ट्रम्प आहेत टाक्या धान्याच्या त्या पण किचनमध्येच आहेत.
तरी बाथरूम आपलं थोडंसं कमी केलं आहे. त्या किचन वगैरे घरी तिकडं मोठं आहे, फक्त ते घर आपलं व्यवस्थित अजून ते बनलं ना मग आपलं घर फार छान दिसन. आणि मगच मला घरी पण कर, मग मला असं वाटतं मी आताच फोनवर पण बोलले <laughs> घरी नाही मला जाऊशी वाटत घर घराचं काम राहिल्यामुळं. आणि किती पण साफसफाई केली तर वाटत नाही साफसफाई केली, रोज घर पुसली तरी पुसल्यासारखी वाटत नाही. काय करावा, विलाज नाही ना, असू द्या काय करता. आपलं घर आहे शेवटी आपलं, तरी पण आपलं घर घर देवळासारखं असतं, घर सुंदर असतं. हे आग होते त्या बाळाने नखं मारलेत, इथे एक मारले आणि इथे एक मारलं, नुसतं असे करायचं. काय छोटंसं बेबी मी असे घेतले ना, अशी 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 नखं मारायची, छान वाटतं. आमच्या घरात अजून लहान मूल नाही आहे अजून, आणि आता मुलं डायरेक्ट मोठी झाली, लहान मूल घेण्यात येत नाही. कुणाचं लहान मूल बघितलं की मला फार आवडतं, मी लगेच घेते. आणि तिथे एक दुसरी पण मुलगी होती, थोडी मोठी होती, तीन एक वर्षाची असेल, तीन ते चार वर्षाची. पण ती तीन ते चार वर्षाचं मूल वेगळं असतं. ती जास्त बोलत नव्हती मुलगी, ती एवढी बोलत नव्हती, जसं बोलका असावा पण एवढी बोलत नव्हती ती. ती फक्त खाण्यापिण्यामध्येच मग्न असायची, मस्ती करण्यामध्ये त्यांच्या त्यांच्यामध्ये. आणि ती दुसरी एकदम छोटी होती, सहा महिन्याची, त्याला मी सारखं घ्यायचे. मी मा माझ्याकडे ना कसलंही मूल असू द्या, कितीही रडणार असू द्या, पण मा मी मुलांना बरोबर शांत करते. मला मुलं फार म्हणजे फार म्हणजे फार आवडतात, कोणाचीही असू द्या. प्रवासामध्ये पण कुणाचं मूल असलं की लगेच माझी मैत्री होते, उतरेपर्यंत एकदम छान माझ्याशी बोलतात. एखाद्याचं मूल फार रडतं प्रवासामध्ये, त्यांना नाही काय सुचत नाही, असा अनुभव आहे नाही, हे प्रत्यक्षात घडलेलं आहे. आपण प्रवास करतो आणि ते मूल एकदा एक प्रवासामध्ये एक मूल फार रडत होतं, फार रडत होतं, ती ऐकतच नव्हतं. आणि बाई म्हणाल तर पन्नास साठ वर्षाची बाई, आणि ते मूल म्हणाल तर एकदम दोन म्हणजे तीन एक महिन्याचं असेल, सहा महिन्या सहाच्या आतभर असेल ते मूल, गोंडस गोरपान, बाई काळी काळी भंगार. आणि ती त्याच्याबरोबर एक दुसरी मुलगी होती, ती कुमारी होती, तिच्यावरनं वाटत होतं की ती कुमारीच आहे, बिलकुल कुमारी, कवळ एकदम अशी पातळ, अकरा बारावीला असेल. तर ती नंतर नंतर ती बाळ रडायला लागलं, रडायला लागल्याच्या नंतर मला शंका आली. शंका आल्यावर मी त्यांना म्हटलं की नक्कीच बाई तुझं मूल आहे ना? ते म्हणाले हो माझंच आहे. म्हटलं चल दाखव तुझा फोटो. मला फार मला फार राग आला. मग मी म्हटलं चल तुझा ते दाखव म्हटलं, आधार कार्ड वगैरे दाखव म्हटलं, मी आत्ता पोलिसांना फोन करतो, तुझं मूल आहे का? तुझं मूल जर असेल तर तुझ्याकडे शांत कसं नाहीये? आईकडे मूल शांत होतं, किती बी रड, आता काल पण किती बी मुलं रडत होती, काल पण छोटी छोटी मी घ्यायचे, थोडंसं माझ्याकडे रडायचे, थोडं थांबायचे, मग आईकडे दिले का आई पाजते, शांत करते. हिचं ते काहीच नाही, आणि ते मूल रडतोय बाई, मूल उसळ्या खाऊन खाऊन रडतोय. मी म्हटलं बाई हे मुलाची जीभ जर टाळायला चिटकली तर कसं व्हायचं म्हटलं, एवढं उसळ्या खाऊन खाऊन रडतोय मूल. तर त्या मुलाला म्हटते, तिला म्हटलं खरं सांग म्हटलं, मी लगेच पोलिसांना फोन लावते म्हटलं, ही तुझी मुलगी आहे, ही कुमारी काय, हे मूल कसं काय म्हटलं. ते म्हणाले नाही माझ्या मुलीचं मूल आहे, मी घेऊन इकडे चालले म्हटले एका दिवसासाठी, आम्हाला परत रिटर्न यायचं आहे, माझी मुलगी कुठं जाते का आम्हाला काय काय सांगितले कारणं. आणि तिने ते दाखवलं बरं का नंतर सगळं मला. मग म्हटलं ठीक आहे. म्हटलं हा का रडतोय, भूक भूक लागली म्हणते, दूध संपलंय. म्हटलं पाणी भर दुधाच्या बाटलीत, ते दुधाच्या बाटलीचा ड दुधाचा पावडरचा डब्बा संपलेला, त्यात पाणी ओतलं, तो दुधाचा बा हलवला आणि त्याच्यामध्ये दिलं, ते मूल शांत झालं. म्हणलं राग आला तर चालेल, तुला अक्कल नाही आहे का म्हटलं, त्याला भूक लागली ना, हा उपाशी तापाशी पोराला घेऊन चालली, मग ते दूध संपलं, दूध दूध संपलं मग तुला जास्त नेता आलं नाही. मग त्याच्यात त्याच बाईशी मी भांडले. नंतर ना मित्रांनो भले पाणी असू द्या, मी धुवून खळखळून ते त्याच्यात पाजलं त्याला, ते मूल शांत झालं. त्या मुलाला ह्या ट्रेनला इकडे आणि इकडे ओढणीचा झोका बांधला मी आणि दूध पाजलं, त्या झोक्यात घातलं, ते बाळ शांत झालं. नंतर ती बाई म्हणते का म्हणजे आमच्या माझ्या भाऊजाईला सांगत होती, आम्ही दोघे चाललो होतो ना, बाबा ही कोण आहे गं, ही कोण आहे? ती म्हणली आमची नणंद. म्हणली बाबा जाम डेंजर तर आहे आणि तेवढी प्रेमळही आहे. माझं तसंच आहे, मला अजिबात आवडत नाही कोणी मुलांनी वगैरे मुलं वगैरे अशी रडलेली वगैरे. तर त्या बाईने त्या बाईला ना तसं केलेलं म्हणजे असं बरेच प्रसंग आहेत की मुलाला शांत केलं, पण नंतर मला पण कळलं ते मूल नक्कीच त्यांचं आहे, नाहीतर मग मी तिचे तीन तेरा आणि बारा केलेच असते लगेच. मी असल्यांना सोडत नाही. माझ्या एका एका एखादा का माझ्या नजरेत सापडला अशा चुकीमध्ये तर त्यांचं ना मग मी बरोबर काय करायचं ते करत असते. पण तसं काही नव्हतं, ती पण नंतर घाबरली मला. आणि तेवढं तिने सांगितलं तेवढं ठीक आहे, आपल्याला तर कुठे एवढा वेळ असतो, पण एखाद्या मुलांवर अन्याय होत असेल छोट्या बाळावर तर वेळ काढावा लागतो. वेळ नसला तरी मी काढेल, मी काही करेल, पण समोरच्याला न्याय मिळवूनच देणार. आणि मा स्वतःवर आपण अन्याय सहन करत नाही, दुसऱ्यावर तर करतच नाही, पण स्वतःवर तरी कसं काय करू आपण, असं होतं. म्हणून माझी मैत्री होते आणि मला अशी मुलं आवडतात. रस्त्यामध्ये माझी मैत्री होते, मुलांशी मैत्री होते. छोटी मुलं असतात चार वर्षाची, तीन वर्षाची, सहा महिन्याची, ते मूल नाही राहिले की मग मी घेतेच, मी स्वतःच म्हणते दे गं माझ्याकडे, बघू कसं राहत नाही. <laughs> आता जाताना पण एक मूल घेतलं चांगलं, ए सी खिडकीजवळ असं थोडंसं पकडलं, हवा लागली की ते गप्प बसलं. नंतर तिला म्हणलं ह्याने शी केली, तू ह्याला साफ कर, मग हा शांत होईल. नंतर त्या बाईने तिला साफ केलं. त्या कसं असतं माहिती आहे का, आपण पण आपण पण त्यातनं आलेलो आहोत. जरा आपल्याला कळायला लागलंय आता, जेव्हा वय जास्त होतं तेव्हा कळतं आणि जेव्हा कळायची वेळ असते तेव्हा कळत नाही. आम्हीही तिथूनच आलेलो आहेत. जे आता नवीन मुली आहेत त्यांना मुलं होत आहेत, त्यांना तरी कुठे एवढं नॉलेज असतं व की मुलगा का रडतोय, त्यांना पण आपण ते पण राग येत नाही, मग आपण सांगावं लागतं. तिला म्हटलं, ती म्हणाली ना हागलं हागलं मग शी केली माझ्याजवळ द्या. म्हटलं मला काय वाटत नाही, राहू दे, पण तू ह्याला साफ कर, स्वच्छ कर आणि मग पाज. थोड्या वेळ मी असं पकडलं खिडकीजवळ, मग त्याला छान वाटलं. मग ते मूल त्या आईने घेतलं घेतलं त्या आईने आणि त्या मुलाला आईने शांत केलं. तर मित्रांनो, मला मुलं फार आवडतात हे तुम्हाला पुन्हा काही सांगायची गरज नाही, तुम्ही ओळखलंच असेल आणि नंतर तुम्हाला अनुभव येणारच आहे. कधीतरी असा योग येईल, कधीतरी असा योग येईल की आत्ता मी बोलते ना तर प्रत्यक्षात तुम्हाला पाहण्याचा योग नक्कीच येईल. तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या मित्रांनो, स्वतःची आणि इतरांची. तुम्ही स्वतःची काळजी घेतली की माझीही तुम्ही काळजी घ्याल. कशामुळे? लाईक, सबस्क्राईब सबस्क्राईब तर तुम्ही केलेलंच आहे. नेहमी नेहमी मला लाईक करत जा आणि कमेंट करून मला सांगत जा. मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा नवीन रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.